पंढरपूर नागपूर कानपूर कानपूर
मनाने जो आउट होईन त्याने पुढे यायचे.
पंढरपूर शिरपूर पंढरपूर कानपूर नागपूर नागपूर पंढरपूर कानपूर शिरपूर नागपूर
माऊली पाच पोरं पाच पोरं पाच पोरं पाच पोरं.
पंढरपूर कानपूर नागपूर पंढरपूर
ममता आउट.
खाली बसलेल्या बडबडा करू शिरपूर पंढरपूर कानपूर नागपूर शिरपूर नागपूर पंढरपूर
शिरपूर
वेदांत आउट.
पंढरपूर कानपूर नागपूर शिरपूर कानपूर पंढरपूर शिरपूर शिरपूर कानपूर नागपूर पंढरपूर शिरपूर कानपूर नागपूर नागपूर. तू नागपूर केले त्याने बरोबर. पंढरपूर शिरपूर नागपूर कानपूर पंढरपूर शिरपूर नागपूर.
आता दोघांमध्ये टस्सल आहे कोण जिंकते.
कानपूर. आता थोडं फास्ट म्हणणार आहे मी हा. शिरपूर पंढरपूर कानपूर नागपूर पंढरपूर शिरपूर.
हा चेतन चुकला.
बरोबर जिंकली. काल स्वरा जिंकली होती.